नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात रेकॉर्ड तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात रेकॉर्ड तेजी. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात या ठिकाणी रेकॉर्ड तेजी. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी येणार कापसाच्या भावात रेकॉर्ड तेजी. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर मिळवायचं असेल तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या बाजारभावाची सध्याची स्थिती आणि मागणी पुरवठ्याची सध्याची स्थिती कशी आहे ती बघावी लागेल. त्यानंतर आपल्या प्रश्नाचं आपणास उत्तर मिळेल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात कापसाच्या भावात रेकॉर्ड तेजी. चला तर मग जाणून घेऊया. जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजार भावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाचा बाजारभाव सातत्यानं आपल्याला 68 ते 72 सेंटच्या दरम्यान दिसतोय. पण अशा परिस्थितीत आपण विचार केला की चला ख्रिसमसच्या सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे 15 जानेवारीपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात चढ अथवा उतार होणार नाही, कारण बाजार या ठिकाणी बंद असणार आहे. मग अशा परिस्थितीत देशात कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी आपल्याला कधी दिसणार हा सवाल तुम्ही विचारलाय, उत्तर घेऊया.
बघा मित्रांनो, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या सर्वांना माहिती आहे की यावर्षी देशात कापसाचं उत्पादन प्रचंड घटलंय. शिल्लक साठा कापसाचा अजिबात नाही, तरी देखील कापसाचा भाव दबावत. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सध्याची असणारी आवक. सध्या 2.25 लाख गाठीपासून ते 2.5 लाख गाठीपर्यंत कापसाची आवक होत आहे आणि याच्यामुळं कापसाचा भाव दबावात आहे. पण तुम्हाला सांगतो, 15 जानेवारीपर्यंत ही आवक अशा पद्धतीनं सुरू राहिली तर आपोआप 15 जानेवारीनंतर कापसाची आवक ही कमी होत जाणार, कारण कापसाचा शिल्लक साठा जो शेतकऱ्यांकडे तो कमी होत जाणार. याच्यामुळं कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात या ठिकाणी तफावत निर्माण होणार आणि याच्यामुळे 15 जानेवारीनंतर देशांतर्गत बाजारात कापसाच्या भावात रेकॉर्ड तेजी येण्याची सुरुवात होणार. म्हणजे तुमच्या मनातील जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की कापसाच्या भावात कधी येणार रेकॉर्ड तेजी, तर या प्रश्नाचं उत्तर आहे 15 जानेवारीनंतर देशातील बाजारात कापसाच्या भावात येणार रेकॉर्ड तेजी आणि या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव 31 जानेवारीपर्यंत 7,500पर्यंत, 31 मार्चपर्यंत 8,000 व मे महिन्याच्या अखेरीपर्यंत 8,500पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असेल तुम्हाला एक सांगतो, सध्या विक्री करण्यापेक्षा आपण थांबला तर आपला होईल 100% फायदा. पण विचार करून निर्णय घ्या ज्यामुळे आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.